राज्याच्या राजकारणात वर्षा बंगला आणि काळी जादू हे दोन शब्द सध्या चांगलेच गाजत आहेत. ही चर्चा दिवसेंदिवस इतकी वाढतीये की राज्यात अंधश्रद्धेचं राजकारण सुरू आहे का अशी शंका निर्माण होतीये. या राजकारणाला सुरुवात केली ती म्हणजे उबाठा गटाच्या संजय राऊतांनी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत हा त्यांचा सवाल. पण हा सवाल करतानाच त्यांनी वर्षा बंगल्यात कामाख्या देवीवरून आणलेल्या रेड्याची शिंग पुरल्याचा दावा केलाय. राऊतांचा हा दावा हास्यास्पद असला तरी अशा वावड्या उठवून ते Maharashtra त अंधश्रद्धेला खतपाणी घालताहेत का आणि एक प्रकारे कामाख्या देवीच्या मंदिराची बदनामी करताहेत का, याबद्दलच या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis अजूनही या बंगल्यावर राहायला का जात नाहीत, त्यांना कशाची भीती वाटते असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला. एकनाथ शिंदे कामाख्या देवीला गेले असताना तिथे रेड्याचा बळी दिला आणि त्या देवीवरून आणलेल्या रेड्याची शिंग वर्षा बंगल्यातील बाहेरच्या लॉनमध्ये खोदकाम करून पुरली, जेणेकरून दुसऱ्या माणसाकडे मुख्यमंत्रीपद टिकू नये असा जावई शोध राऊतांनी लावलाय. मात्र उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात केवळ स्वतःपुरता मर्यादित असलेला वर्षा बंगला एकनाथ शिंदेंनी राज्यातील सर्वसामान्य जनतेसाठी खुला केला. त्यांच्या काळात कितीतरी सर्वसामान्य लोक वर्षा बंगल्यात आपल्या समस्या घेऊन गेले. असो, आता कामाख्या देवीच्या मंदिराबद्दल थोडं समजून घेऊया. माता सतीने आपला देह सोडला तेव्हा भगवान शंकराच्या क्रोधामुळे होणारा विनाश टाळण्यासाठी भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने देवी सतीच्या शरीराचे 51 भाग केले. ज्या ज्या ठिकाणी सतीचा एक एक अवयव गळून पडला त्या ठिकाणी शक्तिपीठ तयार झाली. यापैकी माता सतीचा योनी भाग कामाख्यात पडला असून ते शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. कामाख्या मंदिर हे आसाममधील गुवाहाटी इथं आहे. कामाख्या हे अतिशय शक्तिशाली पीठांपैकी एक आहे. या ठिकाणी वर्षभर भाविकांची वर्दळ असते. हे मंदिर तंत्रविद्येसाठीही ओळखलं जातं आणि इथे काही लोक प्राण्यांचा बळी देत असल्याची माहिती आहे. याच मंदिराच्या नावाचा आणि भाविकांच्या श्रद्धेचा चुकीच्या पद्धतीने वापर करत संजय राऊतांनी राजकारण करण्यास सुरुवात केल्याचं दिसतंय. संजय राऊतांच्या काळ्या जादूच्या विधानावर रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेच काळ्या जादूचे बादशहा असल्याचा आरोप केलाय. उद्धव ठाकरेंनी वर्षा बंगला सोडल्यानंतर तिथे टोपलीभर लिंबू सापडले असं एकनाथ शिंदेंनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेच काळ्या जादूचे बादशहा आहेत. संजय राऊतांना याचा जास्त अनुभव असल्याने त्यांच्या डोक्यात हा विषय आला असावा असं रामदास कदम म्हणाले. खरं तर वर्षा बंगल्यावर सध्या नूतनीकरण सुरू असल्याची माहिती आहे. शिवाय या काळ्या जादूच्या बातम्या पसरल्यानंतर खुद्द देवेंद्र फडणवीसांनी एका मुलाखतीत यावर स्पष्टीकरण दिले. एकनाथ शिंदेंनी वर्षा सोडल्यानंतर मला तिथे जायचं आहे, त्यापूर्वी तिथे काही छोटी मोठी कामं सुरू होती. 17 तारखेपासून माझ्या मुलीची 10वीची परीक्षा सुरू होणार आहे. तिची परीक्षा झाल्यानंतर मी तिकडे शिफ्ट होणार आहे, परंतु या सगळ्या वेड्यासारख्या चर्चा आहेत असं फडणवीस म्हणाले.
Maharashtra त अंधश्रद्धा विरोधी कायदा लागू झालाय, मात्र आजच्या काळात काळी जादू, जादूटोणा करणी अशी वक्तव्य करून संजय राऊतांसारखे एका वृत्तपत्राचे संपादक आणि राजकीय नेते अंधश्रद्धेला खतपाणी घालत आहेत. एका राजकीय नेत्याकडून अशी वक्तव्य होत असतील तर राज्याच्या जनतेत त्यातून वाईट संदेश जातो. शिवाय राऊतांचं हे विधान म्हणजे संत गाडगे बाबा, महात्मा फुले, नरेंद्र दाभोळकर अशा मंडळींनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी केलेल्या कामाचा अपमान आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारची बेताल वक्तव्य करून संजय राऊत अंधश्रद्धेला खतपाणी घालताहेत का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.